आणि आपलं नशीब आहे, पुण्याई आहे, राजर्षी शाहू महाराजांची ही पुण्याई आहे, या गादीची ही पुण्याई आहे. आणि या गादीबद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करतायत. मी सातत्यानं संजय मंडलिकांना सांगतोय, बोलू नका, बंटी पाटलावर बोला, काय अडचण नाही. हा पाटील खंबीर आहे, तुम्हाला उत्तर द्यायला काळजी करायचं कारण नाही. परंतु शाहू महाराजांच्यावर बोलू नका, गादीचा सन्मान राखा. तुम्ही ज्यावेळी दोन हजार एकोणीसला ज्यावेळी निवडणुकीला उभा होता त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेला होता. पाया पडत्याला फोटो माझ्याकडे व्हायरल करीन, अडचण होईल. त्यामुळं सन्मान राखा, महाराजांचा सन्मान राखा. बोला बंटी पाटलावर बोला, अप्पी पाटलांच्यावर बोला, नंदाताईवर बोला, स्वातीताईवर बोला, काही अडचण नाही. आम्ही राजकारणात कसलेले पैलवान आहोत, शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही. माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.